हा तांबडा कोंबडा आता मात्र सगळ्यांच्या नजरेत दिसण्यात येऊ लागला होता. लांबून लोक येऊन आईला विचारायला लागले होते, तो लाल कोंबडा तुमचा आहे का? आम्ही तुमचं घर शोधित आलो आहोत. कितीला देता हा कोंबडा? तरी दरवेळेस आई येणाऱ्या लोकांना काही ना काही कारण देऊन टाळायची. कधी कधी शेजारपाजारची लोकं देखील घरी येत व लांब जिभा काढून कधीतरी कोंबडा कापून मटण करा, नाहीतर आम्हाला तरी द्या, असं बोलून फिदी फिदी करून लाळघोटेपणा करताना दिसत. ते ऐकून मला प्रचंड राग यायचा व माझी रोज रात्री आईजवळ कुसकुस चालू असायची. एक दिवस मी शाळेत गेलेले असताना आईच्या ओळखीचे कोणतरी घरी येऊन गेल्याचं मला समजलं. तिला त्यांनी त्या लाल कोंबड्याचे चांगले पैसे देतील असं सांगितलं व ते दुसऱ्या दिवशी कोंबड्याला घेऊन जाणार होते. ते सर्व ऐकून मी माझा तोंडाचा भोंगा घरभर पसरवला. आमच्याकडे भरपूर कोंबड्या आहेत, त्या सगळ्या तुझ्याच आहेत नव्ह, असं बोलून आई कोंबड्याचे पाय बांधत होती. नको मला, हाच पाहिजे मला, मी रडक्या आवाजात बोलत होती. काल आलेली माणसं ओळखीची होती, ती खूप चांगली आहेत, त्यांना नाही कसं म्हणायचं. मी अजून काय बोलणार तेव्हा पप्पा आले म्हणून मी निमूटपणे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी आई सकाळी उठून कोंबड्याला पाणी पाजत होती. आज कोंबडा शांत दिसत होता. त्याने आपली मान खाली टाकली होती. आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला उचलून परतून परतून बघत होती. माझा राजा आहे तो, शाणा एवढासा होता, कधी मोठा झाला कळलंच नाही. आई पण थोडीशी हतबल दिसत होती. तेवढ्यातच गाडीचा हॉर्न ऐकू आला. आई गडबडीत उठून गाडीपाशी गेले. त्यांनी आईला काही पैसे दिले व आई पैसे घेऊन आली. माझं रडू काही आवरत नव्हतं. आईने कोंबडा उचलला आणि त्यांना नेऊन दिला. त्या दिवशी मी पाहिलेला त्या कोंबड्याचा चेहरा मला आजही आठवतो. तो शेवटपर्यंत झटपटत राहिला. तर मित्रांनो, जीवनात कोणतीही सुंदर गोष्ट किंवा चांगले विचार यांचा चांगलाच उपयोग होतो असे नाही. कधीकधी ज्यामध्ये चांगले गुण असतात तेच त्याला संपवतात. म्हणून आपण ओबडधोबड असलेले केव्हाही बरेच आहे असे म्हणा आणि स्वतःला स्वीकारून आनंदित राहा.